आज नंदुरबार शहरात महारॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्त शिवसेना शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कुशल नेतृत्वातून आज नंदुरबारमध्ये महारॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी शिवसैनिकांचे स्वागत करताना दिसून येत आहेत. थोड्याच वेळात अवघ्या काही मिनिटांमध्ये शिवसेनेची या ठिकाणी रॅली आपण पाहणार आहोत. या ठिकाणी कार्यकर्ते घोषणाबाजी करीत आहेत. शिवसेनेच्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष पाहायला मिळत आहे. युवकांची घोषणा या ठिकाणी युवक मोठ्या प्रमाणावर घोषणा देताना आपण पाहत आहोत. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या कुशल नेतृत्वातून या ठिकाणी शिवसेनेच्या शिंदे गटाकडून महारॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
गेल्या आठ ते दहा दिवसांपासून प्रचाराच्या मोठ्या प्रमाणावर राडा उडाला होता. शिवसेनेच्या सर्वच उमेदवारांना मतदारांनी रॅलीच्या माध्यमातून असा भरघोस प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी युवकांची मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी करताना आपण पाहत आहात. शिवसेनेचा जयघोष करताना आपण या ठिकाणी पाहत आहात. नंदुरबार शहरातील शिवसेनेचे प्रत्येक उमेदवार हे गटागटाने दाखल होत आहेत. काही क्षणातच शिवसेना शिंदे गटाची महारॅली नंदुरबार शहरातून या ठिकाणी निघणार आहे. या ठिकाणी नंदुरबार शहरातील शिवसेना पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित झालेले आहेत. कार्यकर्त्यांनी या ठिकाणी शिवसेनेचे फलक जे आहे ते झळकवलेले आहे. फलकावर शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी, त्यांच्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रत्नबाबी रघुवंशी यांचे देखील फलक हा काढण्यात आलेले आहे. लहान बालक देखील शिवसेनेच्या या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार रत्ना रघुवंशी या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पाहू शकतो चिमुकले देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रत्ना रघुवंशी या देखील या ठिकाणी झालेले आहेत. त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणावर महिला देखील सहभागी झालेल्या आहेत. महिलांच्या हातामध्ये आपण या ठिकाणी पाहू शकतो बॅनर झळकवण्यात आलेले आहेत. मोठ्या प्रमाणावर महिलांची उपस्थिती या महारॅलीमध्ये आहे. आपण पुढील दृश्य आपणास दाखवत आहोत. मुन्नाभाई, एक मिनिट. मोठ्या प्रमाणावर या महारॅलीमध्ये अथांग गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे. रॅलीमध्ये अनेक भागातून महिला यायला सुरुवात झालेली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या देखील या रॅलीमध्ये आपल्याला सहभाग दिसून येत आहे. यावरून नंदुरबार शहरात शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे नेतृत्व प्रत्येक नंदुरबार शहरातील नागरिकांनी मान्य केलं आहे. लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी ज्येष्ठ महिला देखील रॅलीत सहभागी होणार आहेत. रॅलीमध्ये लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवलेला आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणी देखील सहभागी झालेल्या आहेत. आपण पाहू शकतो ज्येष्ठ नागरिक सुद्धा सहभागी झालेले आहेत. नंदुरबार शहरात शिवसेनेची ताकद शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या माध्यमातून दिसून येत आहे. महिलांची संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहेत. युवक देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. अनेक वृद्ध देखील रॅलीत सहभागी झाल्याचे आपण पाहायला मिळ मिळत आहे. शिवसेनेचे शिवसेनेचा झेंडा फडकताना आपण पाहत आहोत.
अ, शिवसेनेकडून आज नंदुरबार शहरातून मोठ्या प्रमाणावर अ, रॅली काढण्यात येणार आहे. रॅलीला सुरुवात झालेली आहे. रॅलीमध्ये उमेदवारांचे फोटो या ठिकाणी झळकावण्यात आलेले आहेत. शिवसेनेच्या रॅलीत म- अ, नागरिकांचा अथांग असा जनसागर या ठिकाणी आपण पाहत आहात.
माझी सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे, आपल्याला चार चारची लाईन लावायची आहे. पहिले सर्वात पहिले.